आज आपण दीड ते दोन महिने टिकणारी तोंडात टाकताच विरघळणारी संक्रांती स्पेशल तीळ शेंगदाण्याची वडी बनवतोय. बनवायला अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकतात, ज्यांना येत नाही ते देखील बनवू शकतील, कारण आपण यामध्ये पाकाचा वापर केलेला नाही. बिना पाकाची आपण ही वडी बनवणार आहे. खूपच खुसखुशीत बनते. संक्रांतीला काही वेगळं बनवायची इच्छा असेल तुम्हाला किंवा लाडू बनवून जर कंटाळा आला असेल आणि काही वेगळं करायचं असेल तर अशा पद्धतीने मऊसूत दीड ते दोन महिने टिकणारी तिळाची वडी नक्की बनवून बघा. चला तर वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूयात. तर ही वडी बनवण्यासाठी इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर फ्लेम स्लो करायची आणि इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आता चांगले भाजून घ्यायचे आहे स्लो फ्लेमवर. गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही, स्लो गॅसवरच हे शेंगदाणे चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम फास्ट असली तर शेंगदाणे करपतील आणि शेंगदाणे करपल्यामुळे वडीला करपल्याचा वाससुद्धा येईल. तर स्लो फ्लेम ठेवून मी दोन ते तीन मिनिटं छान हे शेंगदाणे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. यानंतर याच कढईमध्ये मी इथे पाऊण वाटी तीळ घेतलेत. तीळसुद्धा आपल्याला चांगले चटचट आवाज येईपर्यंत आणि खरपूस खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजल्यामुळे वड्या जास्त दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तीळसुद्धा गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच चांगले भाजून घ्यायचे आहेत. याचा रंग हळूहळू बदलायला लागला की तीळ आपण काढून घ्यायचे. तर मी फ्लेम स्लो ठेवून हे बघा तीळ चांगले भाजून घेतलेत, मस्त सुगंध यायला लागलेला आहे. आता तीळ पण बाजूला काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर इथे शेंगदाणे मी थंड करून घेतलेले आहेत. आता याची सालं काढून घ्यायची. शेंगदाणे थंड झाल्यानंतर सालं पटापट निघतात, तर तुम्ही पाहू शकता असे हाताने चोळून घ्यायचे म्हणजे पटापट सालं याची सेपरेट होतात. तर सगळे शेंगदाणे हे बघा सोलून घेतलेत. आता सालं काढून घेऊया. तर सालं काढण्यासाठी इथे मी असा झारा घेतलाय. या झाऱ्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आणि असे चाळून घ्यायचे, म्हणजे काय होतं सालं वेगळी होतात आणि घरभर पसारा सुद्धा होत नाही, घरभर कचरा होत नाही. तर घरभर पसारा न करता शेंगदाण्याचा कचरा हवेत उडत नाही आणि अशा पद्धतीने चाळून व्यवस्थित शेंगदाणे आपण वेगळे करू शकतो. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. तीळ पूर्णपणे थंड करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात काढायचे. शेंगदाणे सोललेले सुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढायचे. एक चमचा वेलची पावडर घालते, तुम्ही वेलचीचे दाणे सुद्धा घालू शकता. एक मोठा चमचा मी इथे सुंठ पावडर घातली आहे, म्हणजे हे दोन्ही साहित्य यामध्ये मिक्स होतात. झाकण लावून याची जाडसर अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची. हे बघा, जास्त पावडर बारीक करायची नाही.
फक्त एक ते दोन वेळा पल्स मोडवर हे वाटून घ्यायचं आहे. जास्त फिरवाल ना तर शेंगदाण्याला आणि तिळाला तेल सुटेल. आता ज्या प्लेटमध्ये वडी सेट करणार आहोत त्या प्लेटला तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या साहाय्याने मी असं तूप लावून घेते. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. असं लावल्यामुळे काय होतं, आपण वडी बनवणार तेव्हा ती वडी चिकटत नाही प्लेटला. आता इथे कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तूप घातलंय. आता हे तूप कढईला चांगलं पसरवून लावून घ्यायचं आहे. इथे मी दीड वाटी किसलेलं गूळ घेतलंय. किसलेलं गूळच घ्या म्हणजे वितळतं लवकर ते. जर गुळाचे खडे घातले तर ते वितळायला सुद्धा खूप वेळ लागतो. इथे मी दीड वाटी किसून घेतलेलं गूळ घेतलंय. आता एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. आपल्याला फक्त गूळ वितळेपर्यंतच गरम करायचं आहे. आपल्याला याचा एक तारी पाक अजिबात बनवायचा नाही. फक्त गूळ वितळेपर्यंतच मिक्स करत राहायचं आहे. तर हे बघा, गॅसची फ्लेम मी इथे स्लोच ठेवली आहे आणि एकसारखं मिक्स केलंय. गूळ चांगलं वितळलेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये शेंगदाणा आणि तिळाची पावडर जी बनवून ठेवली होती ती पावडर यामध्ये घालायची आहे सगळी आणि एकसारखं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. फक्त दोन मिनिटं हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, फास्ट करायची नाही, नाहीतर हे सगळे साहित्य करपण्याची शक्यता असते. तर हे बघा, दोन मिनिटातच सगळं हे साहित्य मिक्स झालं आहे. आता लगेचच ताबडतोब आपण ज्या प्लेटमध्ये तूप लावून सेट केलं होतं त्या प्लेटमध्ये हे मिश्रण ताबडतोब घालून घ्यायचं. अजिबात वेळ घालवायची नाही, नाहीतर हे मिश्रण जे आहे ते घट्ट होण्याची शक्यता असते. तर सगळं मिश्रण मी या प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे वडीचं मिश्रण आहे, अशा पद्धतीने प्लेटमध्ये चांगलं सेट करून घ्यायचं. गरम असतानाच हे सेट करून घ्यायचं आहे चांगलं. थंड झाल्यावर ते व्यवस्थित सेट होत नाही आणि वड्या चांगल्या पाडता येत नाही. तर हे वडीचं मिश्रण छान सेट करून घेतलंय. आता अजून व्यवस्थित सेट करण्यासाठी एका वाटी घ्यायची आहे आणि त्याला तूप लावायचं, म्हणजे वाटीला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही आणि वाटीच्या साहाय्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हे सेट करून घ्यायचं आहे. असं वाटीला तूप लावून सेट केल्यामुळे वाटीला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही, शिवाय वडीला एक प्रकारची चकाकी सुद्धा येते. आता ही वडी आपली तयार झालेली आहे सेट करून. आता यावर थोडेसे तीळ घालायचे आहेत आणि परत एकदा वाटीने ते सेट करून घ्यायचे, म्हणजे तीळ पडत नाही आणि या वडीला व्यवस्थित वरून लागले जातात. शिवाय तीळ असे घातल्यामुळे वडी खायला सुद्धा अप्रतिम लागते. तर हे बघा, मस्त आपली ही वडी सेट झालेली आहे. लक्षात असू द्या, गरम असतानाच हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. तर आपले हे मिश्रण आता सेट झालंय. आता गरम असतानाच आपण याच्या वड्या पाडून घेऊया. थंड झाल्या तर त्या वड्या व्यवस्थित पाडता येत नाही आणि वड्या तुटल्या जातात. तर सुरीने किंवा पिझ्झा कटरने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या याच्या पाडून घेऊ शकता. तर मी सुरीने या वड्या पाडते. वड्या मी चौकोनी आकारामध्ये कट करणार आहे. तुम्ही पाहिजे तर डायमंड शेपमध्ये सुद्धा करू शकता.
मंडळी, तुम्हाला जर माझी recipe आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता या वड्या मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. अर्ध्या तासासाठी असेच रूम टेम्परेचरवर ठेवायचे आहेत. अर्ध्या तासानंतर हे बघा मस्त वड्या या सेट झालेल्या आहेत. गरम असताना अजिबात या वड्या डिमोल्ड करायच्या नाही, नाहीतर त्या तुटतील. तर अर्ध्या तासानंतर वड्या छान सेट झाल्यात. आता आपण या काढून घेऊया. तर हे बघा सहजच या वड्या निघतात. पहा याला काय मस्त रंग आलेला आहे, दिसायलाही सुरेख दिसतायत. आपण यावर तीळ लावलेले आहेत, त्यामुळे या खाणार तर खायला सुद्धा अप्रतिम लागणार. मस्त आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. बनवायला अगदी सोप्या आहेत. या संक्रांतीला तुम्ही तिळगुळ समारंभ असतो ना, त्यावेळेला अशा पद्धतीच्या वड्या बनवून देऊ शकता. घरी खायला तुम्ही अशा पद्धतीच्या या वड्या बनवू शकता. लाडू बनवायला नको वाटत असतील, चटके लागत असतील हाताला, तर हाताला चटके न देता अशा पद्धतीने या तीळ शेंगदाण्याच्या वड्या नक्की बनवून बघा. या वड्या बनवायला अगदी सोप्या आहेत. पंधरा मिनिटात या वड्या बनवून तयार होतात. खूपच खुसखुशीत आणि मऊ बनतात. शिवाय दीड ते दोन महिने आरामात टिकतात. तर या संक्रांतीला तुम्ही अशा तीळ आणि शेंगदाण्याच्या वड्या नक्की बनवून बघा. recipe कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.